सन्माननीय बाळासाहेबजी थोरात, या ठिकाणी उपस्थित डॉक्टर जयश्रीताई थोरात, रणजितसिंह देशमुख, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातले सर्व सन्मान्य आणि उपस्थित आपण आहे. इतिहास अनेकांच्या संशोधनाचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या अभिमानाचा, स्वाभिमानाचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या अस्मितेचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या चेतनेचा, प्रेरणेचा विषय आहे. इतिहास काही करून पाहण्याचा, करून दाखवण्याचा, काही घडवण्याचा, घडवून पाहण्याचा आशय आहे. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत. हा सगळ्यात मोठा इतिहास आहे. 375 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये इतिहास घडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं स्वराज्य उभा केलं. अवघा 35 वर्षाचा तो झंझावाती काळ होता आणि या 35 वर्षामध्ये 750 वर्षाचं पारतंत्र्य छत्रपती शिवाजी महाराजांनी इथून संपवलं. जगाच्या पाठीवर सगळ्यात कमी कालावधीत घडलेली ही क्रांती आहे. इतक्या अल्प कालावधीमध्ये घडलेली जगाच्या पाठीवर दुसरी क्रांती नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. खर तर जगाच्या पाठीवर म्हणूनच की काय सगळ्यात जास्त पुतळे आणि सगळ्यात जास्त स्मारक जर कुणाची असतील तर ती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची. एखादा महापुरुष गेल्यानंतर त्यांच्या कार्याची स्मारक उभा राहणं हे स्वाभाविक आहे, पण एखाद्या महापुरुषाच्या जिवंतपणीच त्यांच्या कार्याची स्मारक उभा राहत असतील तर ती त्या महापुरुषाच्या मोठेपणाची सगळ्यात मोठी साक्ष आहे. दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज आंध्र प्रदेशला गेले. आंध्रातल्या त्या मुक्कामात महाराजांनी श्री शैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं. महाराज मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आले. महाराजांनी मंदिराचा परिसर न्याहाळला आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिर देखणं आहे, मंदिर सुबक आहे, पण मंदिराला घाट नाहीये. आणि महाराजांनी आंध्र प्रदेशाच्या मुक्कामात श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले. आतापर्यंत अनेक राजे महाराज आले गेले असतील, अनेकांनी ते मंदिर पाहिलं असेल, त्या मंदिराला घाट नाही ते अनेकांच्या ध्यानी आलं असेल, पण ते घाट बांधावे असं वाटलं कुणालाही नाही. ते वाटलं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. अर्थात नसते घाट बांधले तरी फारशी अडचण नव्हती. आताच्या भाषेत त्यांना म्हणता आलं असतं, तो भाग कुठं माझ्या मतदारसंघात येतो.
पण ही संकुचितता महाराजांकडे नव्हती, एक विलक्षण व्यापकता त्यांच्या ठाई होती. एके दिवशी महाराजांनी मंदिरात दर्शन घेतलं आणि शिखराचं दर्शन घेण्यासाठी महाराज बाहेर आले. महाराजांनी दर्शनासाठी शिखराकडे पाहिलं आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यावर एक गोपूर आहे, पण उत्तरेच्या बाजूचं गोपूर बांधायचं राहिलंय, चौथं गोपूर अपूर्ण आहे. महाराजांना तत्काळ वाटलं हे अपूर्ण गोपूर बांधायला हवं, बांधायलाच हवं. महाराजांनी आंध्र प्रदेश मधले मजूर बोलावले, त्यांना सांगितलं हे अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधून पूर्ण करा, किती खर्च येईल? मजुरांनी रक्कम सांगितली, महाराजांनी तत्काळ पैसे दिले, गोपूर बांधून पूर्ण करा. आणि महाराज पुढच्या मोहिमेला निघाले. महाराजांनी दिलेल्या रकमेच्या बळावर आंध्र प्रदेश मधल्या मजुरांनी श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचं ते चौथं गोपूर बांधून पूर्ण केलं. गोपूर बांधून झालं, सगळे मजूर एकत्र बसले, त्यांची चर्चा चालू झाली. ऐसा राजा होणे नाही. कित्येक आले गेले, कित्येकांनी मंदिर पाहिले, कित्येकांच्या ध्यानी आले, चौथे गोपूर बांधावयाचे राहिले, पण बांधावे ऐसे वाटले कोणालाही नाही. ते वाटले फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. ऐसा राजा होणे नाही. या राजांचं अस्तित्व इथं राहायला हवं, या राजांकडून आपल्याला प्रेरणा मिळायला हवी. काय करता येईल? अनेक मजूर म्हणाला, आपण असं केलं तर हे जे चौथं गोपूर आपण बांधलंय त्या चौथ्या गोपुरात आपण महाराजांचीच मूर्ती बसवली तर उत्तम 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 आणि आश्चर्य वाटेल. आंध्र प्रदेशच्या मजुरांनी वर्गणी काढली आणि श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या त्या चौथ्या गोपुरात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली. महाराजांच्या जिवंतपणी महाराजांचं उभारलं गेलेलं हे स्मारक आहे आंध्र प्रदेशमध्ये. महाराजांनी तिथंच एक ध्यान मंदिर सुद्धा उभा केलेलं. काळाच्या ओघात त्याची पडझड झाली. आता त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्फूर्ती मंदिर उभं आहे. कधी आंध्रात गेलात तर जरूर जाऊन या. दक्षिण दिग्विजय करून महाराज परत निघाले. येता येता कर्नाटकात आले. कर्नाटकात बेलवाडी नावाचं एक ठाणं आहे. राणी मल्लम्मा तथा सावित्रीबाई देसाई नावाच्या ठाणेदारी तिथं राज्य करत होत्या. नवरा आदिलशाहीचा सरदार मरण पावला. नवऱ्याच्या पश्चात ठाण्याचा कारभार या सावित्रीबाई देसाई पाहत होत्या. आमचा दादाजी नावाचा सरदार, त्याला असं वाटलं की सगळं जिंकत निघालोच आहे तर या बेलवाडीचं ठाणंही जिंकावं. कुणी सावित्रीबाई म्हणून आहे, सहज पराभूत करता येतील. त्यांनी मोजकं सैन्य घेतलं, त्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण बाई मोठ्या चिवट आणि जिद्दीच्या, त्यांनी दादाजीचा सपशेल पराभव केला. सावित्रीबाईने आपला पराभव केलाय हे जर महाराजांना कळलं तर दादाजींनी पुन्हा सज्जता केली, बलाढ्य फौज घेतली आणि पुन्हा बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईंचा पराभव झाला. विजयाच्या उन्मादात दादाजींनी सावित्रीबाईंना कैद केलं. महाराजांच्या सामने चला आणि कैद झालेल्या सावित्रीबाई निघाल्या.
अचानक थबकल्या, गर्दीशी मागं वळाल्या, स्वतःच तानं बाळ त्यांनी आपल्या सोबत घेतलं आणि म्हणाल्या, आता चला. तानं बाळ घेतलेल्या सावित्रीबाई महाराजांच्या समोर उभा राहिल्या. त्यांना माहिती आहे आपण कैदी आहोत, आपण पराभूत आहोत, हे राजा आता आपल्याला शिक्षा सुनावणार, सजा फरमावणार. पण महाराजांनी काही सजा फरमावण्या अगोदरच सावित्रीबाई सरकन पुढे झाल्या आणि स्वतःच्या हातातलं तानं बाळ त्यांनी महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि त्या महाराजांना म्हणाल्या, मी तुमची दोषी आहे, मी तुमची कैदी आहे, काही शिक्षा द्यायची असेल तर ती मला द्या, पण या सगळ्या प्रकारात माझ्या या तान्या बाळाचा काही दोष नाही, त्याला दोषीच नको. आपल्या मांडीवर असलेल्या त्या तान्या बाळाकडे बघत महाराजांनी स्मित केलं. चिटणीसाला इशारत झाली, चिटणीस दुधाची वाटी घेऊन आला आणि आपल्या मांडीवर असलेल्या त्या तान्या बाळाला महाराजांनी हाताने दूध पाजलं आणि दूध पाजून झाल्यावर त्या तान्या बाळाकडे बघत महाराज सावित्रीबाईंना म्हणाले, हा आमचा मांडीवर जो आहे ना तो आमचा भाचा आहे, हा आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या बहीण झाला, मग कुठला भाऊ बहिणीला शिक्षा देतो, कुठल्या भाऊ बहिणीचं राज्य बळकावतो? दादाजी यांचं राज्य यांना परत द्याच, पण आमच्या बहीण म्हणून आमच्याकडून चोळी बांगडीसाठी यांना नवराज्य जोडून द्या आणि हा आमच्या मांडीवरचा आमचा भाचा, त्याच्या दूध भातासाठी वतनाची व्यवस्था करा. त्या सावित्रीबाईंना काही कळे ना, कैसा राजा, कैसा राजा, माझं राज्य ताब्यात घेणं राहिलं बाजूला, मला शिक्षा करणं राहिलं बाजूला, हा राजा मला आपली बहीण मानतो, माझं राज्य तर मला परत देतोच, पण चोळी बांगडीसाठी नवराज्य जोडून देतो, माझ्या मुलाच्या दूध भाताची व्यवस्था करतो. धन्य धन्य ऐसा राजा होणे नाही. या राजांची ही कीर्ती चिरंतन राहावी म्हणून या सावित्रीबाई देसाईंनी या प्रसंगाची 3 दगडी शिल्प तयार करून घेतली. म्हणजे महाराज बसले, त्यांच्या मांडीवर ते तानं बाळ आहे, महाराज त्याला चमच्याने दूध पाजतायत आणि शेजारी सावित्रीबाई देसाई उभा आहे. अशी ती दगडी शिल्प. कधी कर्नाटकात गेलात तर धारवाड नावाचा जिल्हा आहे, त्या धारवाड जिल्ह्यात यादवाड नावाचं गाव आहे. त्या यादवाड गावात एक मारुतीचं मंदिर आहे आणि त्या मारुतीच्या मंदिरात सावित्रीबाई देसाईंनी उभारलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे दगडी शिल्प आहे. महाराजांच्या जिवंतपणी महाराजांचं उभारलं गेलेलं हे पहिलं मंदिर आहे कर्नाटकमध्ये. महाराजांनी आपल्या सैन्याला सक्त आदेश दिला होता, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही. कुठल्या शेतकऱ्यांच्या? आपल्या राज्यातल्या? आपल्या राज्यातल्या तर नाहीच, पण शत्रू राज्यातल्याही नाही. शेतकऱ्याच्या कष्टाचं फळ त्याला मिळालं पाहिजे. त्याच्या कष्टावर कुणी अशी माती फिरवावी हे राजा सहन करणार नाहीत, हे राजांनी स्पष्ट सांगितलं. शत्रूच्या शेतकऱ्यांची काळजी घेणारा राजा. खर तर हे महाराजांनी राज्य उभारलं, महाराजांकडे कुठल्या कवायती फौजा नव्हत्या.
या शेतकऱ्यांच्या हातात महाराजांनी समशेरी दिल्या. जे हात नांगर पेलू शकतात ते हात तलवार सुद्धा धरू शकतात, हा विश्वास त्यांच्या हृदयात निर्माण केला आणि हीच रानावनातली माणसं महाराजांनी स्वराज्यासाठी उभा केली. पण त्याच वेळी महाराजांनी तिथल्या शेतकऱ्यांना शेतीसाठी जे जे आवश्यक ते ते सार निर्माण करून दिलं. खरं तर एकीकडे औरंगजेब सारखा बादशाह आपल्या सरदारांना सूचना देतोय की शेतकऱ्यांकडनं कर वसूल करा, दुष्काळ पडला असला तरी वसूल करा, जर कर देत नसेल तर त्यांच्या घरादारावर जप्ती आणा, शेतकरी कैद करा, पण सारा वसूल करा. त्याच वेळी दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज मात्र तत्कालीन काळात शेतकऱ्यांवर असलेले 40 कर रद्द करतात. वन नेशन वन टॅक्स याची बीज शिवचरित्रात दिसतात. शेतकऱ्यांचा सगळा सारा माफ करून महाराज महसुलाची एक नवी पद्धत आणतात. शेतकऱ्यांना बी बियाणं सरकारातनं मिळेल, खत सरकारातनं, बैलजोडी सरकारातनं, एवढंच नव्हे जमिनी सुद्धा सरकारातनं. शेतकऱ्यांनी कष्ट करावं, 60% स्वतःकडे ठेवावं आणि 40% सरकारकडे जमा करावं. दुष्काळ पडला, सारा माफ, अडचण आली, कर्ज दिलं जात होतं. शेतकऱ्यांना 0% व्याजानं कर्ज देणारा या जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी सुभेदारांना सक्त आज्ञा दिल्या, गावोगावीचा दौरे काढा, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घ्या, कोणाला बी नसेल द्या, खत नसतील द्या, बैलजोडी नसेल द्या, जैसे होईल तैसे रयत सुखी होईल ऐसे करा. महाराष्ट्रातली पहिली जमीन मोजणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. जमीन मोजणीचं परिमाण 5 हात लांब, 5 तसू, 14 मुठींची लांब काठी हे महाराजांनी शोधून काढलं. महाराजांच्या हयातीत महाराष्ट्रातल्या जमिनींची 3 वेळा मोजणी झाली. आता आमच्या नावावर जे सातबारे दिसतायत त्या सातबाऱ्यांचे उद्गाते छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज नसते तुमच्या माझ्या नावावर सातबारे सुद्धा दिसले नसते. महाराष्ट्रातलं पहिलं धरण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं. पुण्याजवळच्या खेडशिवापूरच्या अंबिल ओढ्यावरचं धरण जाऊन बघून या. 32 धरणं बांधली महाराजांनी. जलसंधारणाची पहिली योजना छत्रपती शिवाजी महाराजांची. पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना सुद्धा शिवरायांची. आता पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना मी बाजूला टाकली आणि ह्याची अडवा त्याची जिरवा हा एक कलमी उद्योग चालू केला, तो भाग वेगळा. पण आजही आमच्याकडे दुष्काळ पडतो आणि शासन सांगतं शिवकालीन पाणी योजना राबवली पाहिजे. 350 वर्षाच्या महाराजांची शिवकालीन पाणी योजना आजही दुष्काळावर उपयोगी ठरते. हे महाराजांच्या दूरदृष्टीचं यश आहे. खरं तर 72च्या दुष्काळात महाराष्ट्रातल्या सगळ्या विहिरी कोरड्या पडल्यात, पण रायगडावरच्या गंगासागर तलावात मात्र तुडुंब पाणी आहे. रायगडावरनं त्यावेळी लोकांनी पाणी खाली आणलं. रेन हार्वेस्टिंगचे प्रयोग महाराजांच्या सगळ्या गडकोटांवर तुम्हाला दिसतील.
350 वर्षापूर्वी महाराजांनी जे केलंय ते बघून आश्चर्यचकित व्हाल. गडावरच्या विहिरीतून सगळ्या गडांवर कुठल्याही मोटारी इंजिनी शिवाय फिरवलेलं पाणी एकदा बघितलं, महाराजांचं विज्ञान किती पुढारलेलं होतं हे तुम्हाला कळेल. हे सगळं 350 वर्षापूर्वी महाराजांनी केलंय. आणि दुष्काळ तर त्यावेळी इतका प्रचंड पडला होता की त्यावेळची वर्णन अशी सांगतात की भुकेपोटी माणसाची नजर मेल्या जनावराच्या प्रेतावर पडू लागली आणि जगण्यासाठी बापाची नजर पोराच्या मांसावर जाऊ लागली. पण एवढी भयान परिस्थिती असतानाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराष्ट्रातल्या एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही. हे शिवशाहीचं यश आम्हाला मानावंच लागेल. महाराजांनी मातीत नव्हे मातीसाठी मरणारी माणसं तयार केली, हे महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. महाराजांनी शेतकऱ्यांच्या बळावरच तर हे राज्य उभा केलं. महाराजांनी आपल्या सैनिकांना दुसरा आदेश दिला होता, मंदिर, मस्जिद, चर्च हात लावायचा नाही, अजिबात नाही. महाराजांनी साऱ्या धर्मांचा आदर केला, साऱ्या धर्मांचा. सैनिकांना तिसरा महत्वाचा आदेश होता, परस्त्री माते समान, बाई माणसाला धक्का लावायचा नाही, अजिबात नाही. जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक महाराजांनी पुण्याच्या लाल महालावर केला. शाहिस्ता खानाची बोटे छाटली आणि वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघून गेले. काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ता खानाची बेगम धावत धावत शाहिस्ता खानाकडे आली. हुजूर, क्या हुआ? हुजूर, हमारी बेटी गायब है, हमारी बेटी गायब है हुजूर. त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला, शिवाजी राजांची माणसं आपल्या पोरीला हात लावणार नाहीतच, पण जर चुकून तसं काही घडलं असेल बेफिक्र राहा, शिवाजी राजे पोटच्या लेकीसारखीच तिची काळजी घेतील. कोण सांगतोय? कट्टर वैरी शाहिस्ता खान. हे होतं चारित्र्य, महाराजांनी उभारलेल्या राष्ट्राचं चरित्र. भारताच्या इतिहासात स्त्री अत्याचारावरचा सगळ्यात फास्ट ट्रॅक वर चाललेला एकमेव खटला आहे रांझ्याच्या पाटलाचा आहे. इतक्या जलद गतीनं दुसरा निकाल आजतागायत या देशात झाला नाही. तो निकाल फक्त 16 वर्षाच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला होता. एका गरीबाची पोर तिच्यावर बदामल केला म्हणून रांझ्याच्या पाटलाचा महाराजांनी चौरंग केला, तोडले हात पाय. मासाहेब जिजाऊंनी विचारलं, जीवे का ठेवला त्याला?
त्याचे पातक इतके घातक, ही कीड मुळातूनच उखडायला हवी, जीवे का ठेविला? महाराज म्हटले, मासाहेब बरोबर आहे, पण याला जीवे मारला असता तर विषय संपला असता. उलट हात पाय तोडल्या अवस्थेत तो जिवंत राहील, आल्या गेलेला त्याच्याकडे पाहिल आणि समजून घेईल. परत जर कुणी या स्वराज्यात बाईवर बदामल केला तर त्याचा रांजाचा पाटील केला जाईल. परत ऐसे धाडस कुणी करणार नाही. ही शिक्षा सुनावताना महाराजांचं वय फक्त 16 वर्ष होतं. दिल्लीतल्या निर्भया प्रकरणातल्या आरोपीचं वय किती आहे माहिती आहे? फक्त 16च वर्ष. 350 वर्षाचे 16 वर्षाचे Shivaji Maharaj स्त्रीला देव्हाऱ्यातल्या देवतेचा सन्मान देतात. आज परिस्थिती काय? का शिवचरित्र ऐकायचंय? का ते अनुभवायचं? रंगो त्रिमल कुलकर्णी त्यांनी वर एका बाईवर असाच बदामल केला. राजाच्या पाटलाला केलेली शिक्षा रंगो त्रिमलला माहिती होती. महाराज आपल्यालाही अशीच सजा देतील या भीतीनं तो पळत सुटला. जावळीच्या मोरांकडे गेला, तिथेही त्याला भीती, महाराज उचलणारच. महाराजांनी तर त्याच्या नावे नॉन बेलेबल वॉरंटच काढलं, दिसेल तिथून उचलून आला. हा रंगो त्रिमल जावळीच्या जंगलात भटकत राहिला, भटकत राहिला 7-8 महिने आणि अखेर त्या जंगलातच दहशतीनं मेला. राज्यकर्त्यांचा गुन्हेगारावर एवढा वचक असायलाच हवा हे महाराजांनी स्वराज्याच्या माध्यमानं सांगितलं. इतका वचक की चुकीची गोष्ट करताना समोरच्यानं 10 नव्हे 100 वेळा विचार केला पाहिजे. हा कारभार होता महाराजांचा 350 वर्षापूर्वी. 350 वर्षापूर्वी महाराजांनी जे राजकारण केलं ते मूल्यांच्या आधारावर. आताचं राजकारण भले अर्थकारणावर चालत असेल, पण 350 वर्षापूर्वीचं महाराजांचं राजकारण मात्र फक्त मूल्यांवर चालवत होतं. कुठलाही प्रसंग घ्या शिवचरित्रातला, तो तुम्हाला कुठलं ना कुठलं मूल्य देतोच देतो. खर तर महाराष्ट्रात आज मितीस 450 किल्ले आहेत, पैकी 360 स्वराज्यात होते, पैकी 110 किल्ले महाराजांनी आपल्या 50 वर्षाच्या आयुष्यात बांधलेत. 50 वर्षात एक घर बांधून होत नाही आम्हाला. महाराजांनी 110 किल्ले बांधलेत. स्वराज्य बळकट करणं हा हेतू होताच, पण त्याहीपेक्षा महत्वाचा हेतू होता त्या मातीत उगवलेल्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. सुतार, लोहार, चांभार, न्हावी, जोशी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, धनगर, कोळी, आगरी, भंडारी, मराठे, ब्राह्मण सारे पोटाला लागले पाहिजेत. या स्वराज्याचा वचननामा काय? हे राज्य कशासाठी? स्वतःला सत्ताधीश होता यावं यासाठी हे राज्य नव्हे, तर रयतेचं राज्य निर्माण व्हावं ही त्याच्या पाठीमागची धारणा आहे. इथल्या प्रत्येकाच्या हाताला काम आणि त्याच्या खिशात दाम हे महाराजांचं सगळ्यात मोठं तत्व. सर्वास पोटास लावणे आहे हा स्वराज्याचा वचननामा आहे. अर्थव्यवस्था गतिमान केली ती त्या पद्धतीनं.
सगळ्यात महत्वाचं महाराजांचं काम, सगळ्यात महाराजांचं मुलकी प्रशासन, महाराजांचं लष्करी प्रशासन, महाराजांचं व्यापारिक धोरण हे लोककल्याणासाठी. एकीकडे स्वराज्य उभारायच्या लढाया चालू आहेत आणि दुसऱ्या पातळीवर महाराज जे करतायत ते लोककल्याणासाठी, रयत हितासाठी. महाराजांचं आयुष्य 50 वर्षाचं आहे, पैकी 10 वर्ष बालपणात गेली, 10 वर्ष फक्त रणांगणावर घोड्यावर बसून युद्ध खेळण्यात गेली, उरली 30 वर्ष. ही 30 वर्ष महाराज फक्त लोककल्याणाचं काम करत राहिले. प्रत्येक निर्णय, प्रत्येक योजना, प्रत्येक प्रकल्प, आयुष्याची 30 वर्ष फक्त लोककल्याण. स्वराज्य उभारलं, पण ते सुराज्य व्हायला हवं. स्वराज्य म्हणजे माझं राज्य, सुराज्य म्हणजे लोककल्याणकारी राज्य. महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं. तुम्हाला माहिती आहे, औरंगजेबानं त्याच्या आयुष्याची 27 वर्ष महाराष्ट्रात घालवली. या सह्याद्रीला तो धडका मारत राहिला. त्याला महाराष्ट्र जिंकायचा होता, दख्खन काबीज करायचं होतं, स्वराज उद्ध्वस्त करायचं होतं. पण स्वराज्यच का, स्वराज्यच का? त्याने इराण जिंकावं, विजापूर जिंकावं, निजामशाही जिंकावी, कुतुबशाही घ्यावी, स्वराज्य का, स्वराज्य का? औरंगजेब त्याचं उत्तर देतो. हा औरंगजेब म्हणतो की इराणचं राज्य शहाबासचं आहे, विजापूरचं राज्य आदिलशहाचं आहे, नगरचं राज्य निजामशहाचं आहे, गोलकोंड्याचं राज्य कुतुबशहाचं आहे. पण महाराष्ट्रातलं स्वराज्य हे कुणा राजा, सुलतान, सम्राट वा बादशाहचं राज्य नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढं बघत नाही. आणि सगळ्यात मोठा धोका आहे तो हाय. आणि खरं होतं त्याच, त्याला भीती होती. हा स्वराज्याचा प्रयोग जर दिल्लीकडे पसरला तर दिल्लीचा आपलं तख्तही बचावणार नाही. खरंच होत. बुंदेलखंडाचा छत्रसाल बुंदेला महाराजांकडे नोकरी मागायला आला आणि महाराज म्हणाले, नोकरी कसली करता, जे इथं आम्ही महाराष्ट्रात केलं ते तुम्ही बुंदेलखंडात जाऊन करा. छत्रसाल बुंदेला महाराजांकडनं प्रेरणा घेऊन गेला, बुंदेलखंड त्यांनी स्वतंत्र केला. कुतुबबिहारच्या राजाची पत्र सापडली. आसामचा लचित बडफुकन महाराजांना प्रेरणास्थान मानतो. मोगलांच्या विरोधात भूमिपुत्रांचं राज्य उभा करतो. बंगालमध्ये फाळणी होते, बंगालचे लोक संतापून उठतात, वंगभंग चळवळ सुरू होते आणि त्या वंगभंग चळवळीला प्रेरणा मिळावी म्हणून रवींद्रनाथ टागोर प्रेरणा गीत लिहितात. कुणावर? छत्रपती शिवाजी महाराजांवर. जयस्तो शिवराय. शिवराय बंगालवासियांना प्रेरणा देतात आणि वंगभंग चळवळ यशस्वी होते. तामिळनाडूमध्ये जातीविरोधी चळवळ चालू होते, त्या जातीविरोधी चळवळीला बळ मिळावं म्हणून तमिळ लेखक CN Annadurai तिथे एक नाटक उभा करतात. कुणावर?
छत्रपती शिवाजी महाराजांवर. नाटकाचं नाव होतं शिवाजी काव्यम. या नाटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली अभिनेते गणेश मूर्ती यांनी. त्या नाटकात तमिळ अभिनेते गणेश मूर्ती यांनी महाराजांची भूमिका इतकी अप्रतिम केली की त्या नाटकानंतर त्यांना कायमच शिवाजी गणेशन म्हणूनच ओळखलं जाऊ लागलं. ती त्यांची ओळख बनली. ज्यांनी शिवराय अनुभवले, अभ्यासले, तो शिवमाई झाला. महाराजांचं कर्तृत्व इतकं प्रचंड की पिढ्यान पिढ्यांना चिरंतन प्रेरणा देणार, चिरंतन. महाराजांनी कारण नाही सांगितली, हाताशी काही नाही, ना साधनं, ना संपत्ती, ना सैन्य, तरी महाराजांनी राज्य उभारलं. शून्यातून विश्व उभा करणारे राजे असं महाराजांचं आम्ही जे वर्णन करतो ना ते यासाठी. म्हणजे महाराज शून्यातनं राज्य उभा करतात आणि आमच्याकडे मात्र सगळं रेडीमेड तयार असताना आमच्या हातून काही होत नाही. नाहीतर एखाद्याला ढाल द्यावी, तलवार द्यावी, एवढंच काही त्याला घोड्यावर नेऊन बसवावा, त्याच्या पुढे जाऊन त्याला रणांगणात नेऊन सोडावा आणि मग म्हणावं, लेका आता तरी लढ, तरी पट्ट्या निवांतच. अरे लढ की, तो लढू कसा? एक हातात ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, दोन्ही हात एंगेज आहेत. अरे मग पळून तरी जा, पळू तरी कसा? घोड्यावर बसलोय दिसत नाही का? जो बाजूने अडचण आहे हो आमची. मुंगी बघितली? मुंगी, मुंगी, मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. मुंगी कणभर असते, मनभर साखर फस्त करते.